हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि एकाने मला कमेंट केली आहे का तुझं घर घराचं आम्ही होम टूर पाहिलं, कारण मी माझ्या चॅनलवर माझ्या घराचं होम टूर टाकलेलं आहे. जे नवीन आहेत ते जाऊन पाहू शकता. तर त्यांनी असं म्हटलं आहे का तुझं घर पत्र्याचं आहे, तुझं नवरा एवढं चांगल्या पोस्टवर आहे, तर मग तुमचं घर असं का? तर मी याचंच हे उत्तर देणार आहे. तर हे पाठीमागं दिसतंय हे माझंच घर आहे आणि हे जेवढं पाहिजे तेवढ्या पत्र्याचं नाही आहे. म्हणजे आमचं किचन आणि हॉल आहे तो ह्याच्यामध्ये बांधकाम केलेलंच आहे आणि जे पाठीमागे आमचे बेडरूम आहेत ते पत्र्याचे आहे. प पण ते पत्र्याचे का आहेत, तर आम्ही असं ठरवलं होतं, जेव्हा आम्ही घर बांधलं ना तेव्हा ठरवलं होतं का आम्ही ते हे बसू, त्याला शीट असतं ना ते पी व्ही सी शीट बसू आणि सीलिंग करून घेऊ, म्हणजे एकदम ते बांधकामासारखंच वाटेल. पण नंतर नंतर असं झालं का आमच्या आम्ही आमचे पैसे दुसऱ्या ह्याच्यात गुंतवले आणि मग ते राहूनच गेलं. मग आम्ही असा विचार केला का जाऊ दे, काय फरक पडतो आहे, घर तर आहे ना, डोक्यावर छत तर आहे ना, मग कशाला एवढं झंझट घ्यायचं, जसं आहे तसं राहायचं. आणि जे काही आपल्या कामाची बचत होती आहे, म्हणजे जे काही कामाचे पैसे वगैरे उरतात तर आपण त्याच्या त्याच्या याच्यातून दुसरं काही करू शकतो. तर आम्ही दुसरं काय केलं, तर माझ्या पाठीमागे ही जागा दिसते का तुम्हाला, हे हे टाकी इथं म्हणजे पाण्याची, भविष्यामध्ये ह्या टाकीचा उपयोग होणार आहे. ही टाकी आहे आणि हे माझं घर आहे शेजारी, हे पत्र्याचं शेड आहे कारण आमच्याकडं कोंबड्या आहेत तर त्यांच्यासाठी ते शेड आहे. आणि ही इथून ह्या जाळीपासून तर इथपर्यंत हा ड्रम दिसतो, ही टाकी दिसतीये, ही जागा, ही मोकळी जागा म्हणजे ही एक गुंठा जागा. आणि ही शेजारी हा रूम बांधलाय ना, हा शेजारी एक रूम बांधलाय इकडं, म्हणजे ते माझं घर आहे तिथं. आणि तिथून इथपर्यंतची जागा म्हणजे हा रूम आणि अजून हा इथं एक रूम होणार आहे भविष्यामध्ये. हा रूम, हा एक रूम होणार आहे म्हणजे भविष्यामध्ये संडासची टाकी बांधली आहे. तर एवढी तीन हजार स्क्वेअर फीट जागा आहे आमची. किती? तीन हजार स्क्वेअर फूट जागा आहे, म्हणजे तीन गुंठे जागा आहे ही. तर ही तीन गुंठे जागा आम्ही खरेदी केली. आणि मग तुम्ही सांगा कसं काय पैसे उरणार, कुठून घराचं काम करणार, कुठून काय करणार. आणि जर आम्ही घरच बांधलं असतं, आलिशान बंगला बांधला असता, तर त्याचे खूप नुकसान आहेत, कारण आम्ही हे करून बघितले.
आम्ही एक फ्लॅट घेऊन बघितला, तो फ्लॅट आमच्यावर कर्ज झालं, आम्ही झिरोवर आलो आणि मग आम्ही पुन्हा उठलो आहे आत्ता सध्या. आणि सध्या आमच्याकडं तीन गुंठे जागा आहे. तर ही तीन गुंठे जागा भविष्यात याची काय किंमत होईल याचा तुम्ही विचार करा. आणि पत्र्याच्या घरात राहून जर माणूस सुधरत असेल तर का नाही सुधरावं याचाही तुम्ही विचार करा. तर आम्ही जास्त हायफाय जिंदगी पाहिली जगून आणि फक्त लोकांना दाखवण्यासाठी जगायला नाही आवडत आता, कारण ते करून पाहिलं, ते सुख काय असते ते उपभोगलं आणि मग आता त्या सुखामध्ये इंटरेस्ट नाही आहे. आत्ता असं वाटते मुलांसाठी करायचं काहीतरी, मुलांच्या भविष्याचा विचार करून आपलं जगणं, आपलं वागणं, बोलणं हे सगळं मुलांसाठी सोडून दिलं आम्ही. कारण आम्ही परिस्थिती इतकी डाऊन झाली आमची ना, तर आठवलं तर रडायला येतं. आणि म्हणून पत्र्याच्या घरात खूप छान वाटतं, म्हणजे एकदम आनंदी जीवन आहे, नको टेन्शन, नको काही, कारण ते आपल्या हक्काचं आहे, त्याच्यावर कर्ज नाही आहे का त्याच्यावर काही नाही आहे, चांगली झोप येते त्याच्यामध्ये. तर याच्यासाठीच आमचं पत्र्याचं घर आहे. आशा करते तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडलेला असेल.